सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजप तळागाळात आणि गावागावात पोहोचवण्याचं काम केलं ते म्हणजे बबलू सावंत. कारण भाजपच्या पडत्या काळात ते नेहमी भाजप या पक्षाशी प्रामाणिक राहिले. असेच बबलू सावंत आपल्यासोबत आहेत. बबलू सावंत नमस्कार. भाजपचे कट्टर कार्यकर्ते तुम्ही, संघटना बांधण्यासाठी नेहमी तत्पर असता. आज तुम्हाला उमेदवारी देखील पालकमंत्री यांच्या माध्यमातून मिळालेली आहे. पालकमंत्री वरिष्ठ लेवल सगळ्याच नेत्यांनी तुम्हाला उमेदवारी दिली आहे. काय सांगाल एकंदरीत आज प्रचार यंत्रणा थंडावते?
अ, खरं तर मी आपल्याला पहिल्यापासूनच सांगत आलो की या राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आमचे आदरणीय दादा, त्याचप्रमाणे सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब, प्रमोद जठार साहेब यांनी आजपर्यंत जो माझ्यावर विश्वास टाकला, त्याच्यानंतर मी त्यांनी तिकीट दिल्याच्यानंतर, उमेदवारी मिळाल्याच्यानंतर मी ताबड कामाला सुरुवात केली आणि आज अखेर प्रचार थंडावतो. पण मला वाटतं की ज्या पद्धतीने मी असेल, आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार मनोज रावराणे असतील, यांनी ज्या पद्धतीने आम्ही प्रचार यंत्रणा राबवली तर आमचा विजय हा नक्कीच आहे.
एकंदरीत तुमच्या मतदारसंघात विरोधक देखील आहेत, दोन विरोधक उमेदवार आहेत, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
हा, विरोधक जरी असले तरी शेवटी जो तो आपापल्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत असतो. त्यांची प्रचार यंत्रणा आणि माझी प्रचार यंत्रणा याच्यामध्ये खूप फरक होता. त्याच्यामुळे मला वाटत नाही की ते मला तेवढे तुल्यबळ होतील. नऊ तारीखला गुलाल हा आमचाच भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचाच असेल.
निश्चितच महायुती सध्या आपण ही युती झालेली आपण ह्या कणकवली मतदारसंघात पाहिलेली. एकंदरीत काही बिनविरोध देखील पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद झाले, त्यावेळी प्रयत्न देखील झालेले बिनविरोधसाठी. एकंदरीत तुमच्या मतदारसंघामध्ये काय सांगाल त्याबद्दल?
हा प्रयत्न झाले, शेवटी ह्या बिनविरोधचे शिल्पकार हे आदरणीय नितेशजी राणे साहेबच आहेत. खरोखर एक चाणक्य राजकारणातील असावा तर आमच्या नितेश साहेबांसारखा. त्यांनी ज्या पद्धतीने समोरच्याला कशा पद्धतीत शांत करणं, म्हणजे विरोधक पण थांबू शकतात हे आमच्या नितेश साहेबांनी यावेळी दाखवून दिलं. माझ्या बाबतीत पण प्रयत्न केला आम्ही, नाही असा नाही, पण समोरची पण व्यक्ती तशी लागते. मला वाटत नाही की ते फार असे तुल्यबळ आहेत आणि त्यांना मी असा माझा विरोधक समजतो. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं ठीक आहे साहेब, लढतो.
किती मतदान होईल आणि किती मतं पडतील आपल्या, याबद्दल काय
हे तुम्हाला मी नऊ तारीखलाच सांगेन. आता सांगणं म्हणजे अतिशयोक्ती होईल.
काय आवाहन कराल मतदारांना?
माझं आजही आव्हान आहे, जे मी पहिल्या दिवसापासून करत आलो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीचे जेवढे जेवढे उमेदवार आमच्या सन्माननीय प्रदेशाध्यक्ष, त्याच्यानंतर आमचे सन्माननीय नितेश साहेब, सन्माननीय जठार साहेब आणि माझे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांनी जे दिलेले आहेत उमेदवार, त्यांना आपण भरघोस मतांनी कमळ आणि धनुष्यबाण या निशाणीवर निवडून द्यावे. आणि मी माझ्या मतदारसंघातील जनतेला आवाहन करेन की कमळ या निशाणीवर मला आणि सन्माननीय मनोज रावराणे यांना जिल्हा परिषदला निवडून द्यावे.